शेतकरी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मार्केट कमिटीचं अतिशय चांगलं काम केलं. आणि मी परळीत आल्यानंतर माझी आणि स्वर्गीय पंडितांनांची जेव्हा भेट व्हायची त्यावेळेस प्रत्येक वेळेस ते माझ्याशी राज्यातल्या शेतीबद्दल, शेतीच्या प्रश्नाबद्दल बोलत असायचे. त्यांनी कधी मला धनंजयच्या भवितव्याबद्दल आणि करिअरबद्दल विचारलं नाही, त्यावर कधी त्यांनी चर्चा देखील त्या ठिकाणी केली नाही. पंडित अण्णा हे हाडाचे शेतकरी होते. शेतीबद्दल आणि शेतकऱ्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये एक जिव्हाळा होता, त्यामध्ये प्रेम होतं. आज त्यांचा मुलगा धनंजय हा राज्याचा कृषी मंत्री म्हणून चांगल्या प्रकारे काम करतोय आणि आज स्वर्गीय अण्णा असते तर त्यांना देखील खूप आनंद झाला असता की माझा मुलगा आज कृषी मंत्री म्हणून काम करतोय. परंतु काळाच्या नियतीच्या पुढं तुमचं माझं कुणाचं काही चालत नाही. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी देखील राज्याचं उपमुख्यमंत्री, राज्याचं गृहमंत्री अशी चमकदार कामगिरी केली. विरोधी पक्षनेते म्हणून अतिशय उत्तम कामगिरी केली आणि नंतर केंद्रात काही काळ ते ग्रामविकास मंत्री होते. मुंडे साहेब शेतकरी आणि कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी नेहमी तळमळीनं काम करणारे मोठे नेते होते. मला आठवतंय, मुंडे साहेब एकदा कोणत्या तरी जाहीर कार्यक्रमामध्ये म्हणाले होते की मला देशाचा कृषी मंत्री म्हणून काम करायचं आहे. दुर्दैवाने ते देशाचे कृषी मंत्री होऊ शकले नाही, परंतु आज त्यांचा पुतण्या धनंजय राज्याचा कृषी मंत्री झाला आणि खऱ्या अर्थानं मुंडे साहेबांचं अधुरं राहिलेलं स्वप्न काही प्रमाणामध्ये धनंजय पूर्ण करतोय, या गोष्टीचा मला अभिमान आहे. धनंजय कृषी मंत्री झाल्यानंतर मी त्याला म्हटलं, धनंजय तू आता विरोधी पक्ष नेता असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या करता विधान परिषदेमध्ये ज्या प्रकारे तू बोलला, भांडला, ती भाषणं तू एकदा परत ऐक आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या करता योजना तयार कर. आज योजना करण्याचा तुला अधिकार आहे. मी देवेंद्रजी आणि एकनाथराव तर चांगल्या कामाला आम्ही नेहमीच समर्थन करत असतो, पाठिंबा देत असतो आणि त्याच्यामध्ये मला अभिमान आणि समाधान आहे. धनंजय अतिशय चांगल्या प्रकारे कृषी मंत्रालयाचा कारभार सांभाळतोय आणि एकेकाळी महा मोर्चामध्ये ज्याच्यामध्ये धनंजय राज्याचा प्रमुख होता आणि शिवराज सिंह चौहान देशाचे प्रमुख होते आणि आज ते देशाचे कृषी मंत्री आणि राज्याचे हा कृषी मंत्री अशा पद्धतीने पुन्हा एकदा त्यांची जवळीक आलेली आहे. मी आज शिवराज सिंह चौहान साहेबांना आवर्जून सांगेन, चव्हाण साहेब तुम्ही वेगवेगळ्या योजना परळीकरांनो, महाराष्ट्रातल्या जनतेवर वेगवेगळी राज्य करत असतात. जसं रोजगार हमी योजना आपण केली, उभ्या भारताने ती उचलली. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान, स्वच्छ भारत अभियान.
ही योजना मध्य प्रदेशमध्ये खूप पॉप्युलर झाली. शिवराजजी चौहान साहेबांना तिथं अतिशय बहिणी सगळ्या मान देतात, सन्मान देतात, त्यांच्या पाठीशी खंबीरतेनं उभं राहतात. मी ज्यावेळेस मध्य प्रदेशचा मुख्यमंत्री पदाची शपथ होती त्यावेळेस एकनाथराव, मी, देवेंद्रजी गेलो होतो. मी खोटं नाही सांगत, तुम्हाला माहिती आहे, मी कोणाच्या स्तुती करण्याचं मला काही कारण नाही, परंतु तिथं मोदी साहेब येईपर्यंत वेगवेगळे नेते येत होते आणि आल्यानंतर समोरचा मग प्रतिसाद देत होता. त्याच्यामध्ये त्यावेळेस होणारे पण मुख्यमंत्री त्यांचा शपथविधीच होता, राज्यपाल महोदय होते, बाकीचे नेतेगण होते, देशातले नेते होते. पण पंतप्रधान यायच्या आधी जर सगळ्यात जास्त त्या स्टेजवर आल्यानंतर कुणाला टाळ्या आणि प्रतिसाद मिळाला असेल तर तो शिवराजजी चौहान साहेबांना. एवढी त्या भागातली जनता त्यांच्यावर प्रेम करते, एवढा प्रतिसाद देते. आज देखील आम्ही ही योजना आणलेली आहे. माझ्या मायमाऊली तर मोठ्या प्रमाणात आहेत, आम्हाला रक्षाबंधनाच्या निमित्तानं राखी बांधलेली आहे. आज साधारण 1.25 कोटी महिलांच्या पर्यंत आम्ही त्यांचा जे त्यांना अतिशय चांगल्या करता सबल सक्षम करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि त्या प्रकारे त्यांच्या अकाउंटला तशा पद्धतीनं ते मानधन गेलेलं आहे. त्याच्यामध्ये विरोधक टीका करतात, मी तर ठरवलेलं आहे इथून पुढं विरोधकांच्या टीकेला उत्तर द्यायचं नाही. आपला विकास, आपला कार्यक्रम, आपल्या योजना, महायुतीनं आजपर्यंत केलेलं काम एवढंच आपण जनतेला सांगायचं, तेवढं भरपूर आहे. आणि त्याच्यामुळं ही लाखो, माझ्या 2.5 कोटी आमचं टार्गेट आहे, 2.5 कोटी महिलांना हा सगळा लाडकी बहिणाचा कार्यक्रम पोचवायचा आणि त्यांना निश्चितपणे आर्थिक बाबतीमध्ये सक्षम करायचं. आज इथपर्यंत आम्ही थांबलो नाही. 1 कोटीपेक्षा जास्त आपल्या शेतकऱ्यांना 1 रुपयात आपण पीक विमा देतोय. 44 लाख शेतकऱ्यांना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर तुमच्या मोटारचं इथून पुढं लाईट बिल भरायचं नाही, हा एक महत्वाचा निर्णय शेतकऱ्यांच्या करता घेतलाय.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे आपलं सरकार आहे. त्याकरता सगळ्यांनी मिळून मिसळून यामध्ये काम करायचंय. आमच्या काही लाखो शेतकऱ्यांना दुधाला 5 रुपये लिटरला अनुदान हे आपलं राज्य सरकार देत आहे आणि त्याच्यामध्ये 52 लाख कुटुंबियांना 3 गॅस सिलेंडर वर्षाला आपण मोफत देतोय. 52 लाख कुटुंबियांना. मला मुख्यमंत्री महोदय, त्याला आपण अन्नपूर्णा म्हणून नाव दिलंय. अजून महिलांना, महाराष्ट्रातल्या लोकांना अन्नपूर्णा म्हणून ते नाव एवढं पचनी पडेना. आपण त्याच्यामध्ये 3 मोफत गॅस सिलेंडर असं काहीतरी नाव त्याला दिलं पाहिजे, त्याशिवाय ते सर्वपर्यंत पोहोचणार नाही. आणि आमच्या गरिबांच्या मुलींना शाळेमध्ये कॉलेजमध्ये जाण्याच्या करता मोफत शिक्षण गरिबांच्या हे देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. मला आता आमचे देशाचे कृषी मंत्री, आमच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री ह्या सगळ्यांना सांगायचं की यंदा पाऊसकाळ बरा असल्यामुळं सोयाबीन, कापूस अतिशय चांगल्या पद्धतीची पिकं आहेत. कांदा आहे, ऊस आहे. आता कांद्याला टोमॅटोला भाव बरा आहे. परवा मी निफाडलाही गेलो होतो, काल परवा जुन्नरलाही गेलेलो होतो. पण आपल्याला काही करून अमितभाई शाह, शिवराज चव्हाण, पियुष गोयल आणि नितीन गडकरींची पण मदत घेऊन मुख्यमंत्रीजी, उपमुख्यमंत्रीजी, आपल्याला यांना सगळ्यांना महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सांगावं लागेल, आता केंद्रात तिसऱ्यांदा आमच्या विचाराचं सरकार आलंय, आता आम्ही कांदा निर्यात बंदी करणार नाही असं एकदा महाराष्ट्रातल्या जनतेला सांगण्याची वेळ आहे. त्यामध्ये कारण नसताना कधीतरी काही गडबड होते आणि मग इतकं चांगलं काम करून पण त्याचा फटका आपल्याला त्या ठिकाणी बसतो. सरकार सोयाबीन, कापूस, कांदा, ऊस या सगळ्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे. आत्ताच मी त्यांना बोलत असताना ऊसाच्या बद्दल पण FRP गेल्या 4-5 वर्षात कशी वाढली पण MSP कशी वाढली नाही तेही सांगितलं. आता ह्याच आठवड्यामध्ये स्वतः देशाचे पंतप्रधान पण आपल्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत, आपले गृहमंत्री पण महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येत आहेत आणि मगाशी फार बारकाईनं हे सोयाबीन, कापूस, कांदा, ऊस ह्या पिकांच्या बद्दलची माहिती येता येता कृषी मंत्री कसा असावा, नांदेडहून येताना काही शेतकऱ्यांच्या बांधावर थांबून शेतामध्ये त्या शेतकऱ्याची विचारपूस केली, काय तुझं म्हणणं आहे, काय तुला पाहिजे, अशा पद्धतीचा हे कृषी मंत्री आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाण असणारा, स्वतः शेतकरी असणारा, अनेक वर्षे एक महत्त्वपूर्ण राज्याचं नेतृत्व करणारा या पद्धतीनं शिवराजसिंह चौहान या परिसरामध्ये आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करीतच करीन, परंतु या सगळ्या प्रश्नाच्या बद्दल फार काळ लावून चालणार नाही. एक 8-15 दिवसामध्ये हे जे निर्णय त्या ठिकाणी झाले पाहिजे आणि त्याच्यातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पण, उत्पादकालाही मदत झाली पाहिजे आणि ग्राहकाला पण त्याच्यामध्ये मदत मिळाली पाहिजे. आज इथं पाशा पटेल आहेत, सारखं सध्या बांबूच्या लागवडीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर त्यांनी हातामध्ये घेतला आहे. बांबू लावायचा म्हणजे लागवड करायची आणि त्या पद्धतीनं त्यांचं काम चाललेलं आहे. अतिशय पोटतिडकीनं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा असा हा व्यक्ती आहे आणि ह्या सगळ्यांची मदत घेऊन तुम्ही आपण तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यावर खऱ्या अर्थाने सर्वसामान्य शेतकरी वर्गाला इथले वेगवेगळे प्रश्न आहेत, ते बरेचसे आमच्या राज्याशी संबंधित आहेत. आम्ही जे गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नावाने ऊसतोड कामगारांचं महामंडळ केलं, इतर काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत, ते सोडवण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोतच. पण आज खऱ्या अर्थाने शेतीप्रधान तुमचा माझा देश असल्यामुळं शेतकऱ्यांचं हित पहिलं बघणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि आमच्या मायमाऊलींना, आमच्या बहिणींना जो काही आम्ही मान सन्मान दिलेला आहे तो काही आऊट घटकेचा नाही, तो पुढेही 5 वर्ष त्या ठिकाणी आपल्याला ह्या सगळ्या योजना चालू ठेवायच्यात. पण ते सगळं तुमच्या हातामध्ये आहे. जसं आत्ता महायुतीच्या सरकारच्या पाठीशी.